सदर प्रणव मित्रांनो, मी प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड दोनशे पासष्टमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, देशामध्ये नेतृत्व मिळतं, पण जे नेतृत्व वामदिशेने जात असेल तर देशात फार बिकट परिस्थिती निर्माण होत असतात. आणि आपण बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये जे काही घडतं ते विपरीत घडतं. सरकार येतं, त्या सरकारमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केले जातात. अनेक कोणी पक्ष तोडे होतात, कोणी वृक्ष तोडे होतात आणि गटांगटांमध्ये विभाजन होत असतं. अनेक गट अनेक गटात असतात, घराघरात कलह माजतो, भांडणं लावल्या जातात आणि राजकारणाची घराणेशाही होते आणि घराणेशाहीतून एका विकृतीचं दर्शन होतं. या विकृतीच्या परिस्थितीवर मला एक गझल आठवली. त्या गझलेला शीर्षक आहे मुख्यमंत्री साठ. ऐका. इतिहास चोरणारा बिनधास्त मुख्यमंत्री, इतिहास चोरणारा बिनधास्त मुख्यमंत्री, विश्वासघात करितो विश्वास मुख्यमंत्री, इतिहास चोरणारा बिनधास्त मुख्यमंत्री, कमळास चोरणारी भगवीच संघशाखा, कमळास चोरणारी भगवीच संघशाखा, शाखेत दक्ष भक्षी आरास मुख्यमंत्री, इतिहास चोरणारा बिनधास्त मुख्यमंत्री, पळवून योजनांना मधुचंद्र भोगतो रे, पळवून योजनांना मधुचंद्र भोगतो रे, म्हणतो कसा स्वतःला मधुमास मुख्यमंत्री, इतिहास चोरणारा बिनधास्त मुख्यमंत्री, तडीपार गुंड आता करतात सावकारी, तडीपार गुंड आता करतात सावकारी, योगी अजून भोगी पैदास मुख्यमंत्री, कमळास चोरणारा बिनधास्त मुख्यमंत्री, पाडून बाबरीला साकेत हडपली रे, पाडून बाबरीला साकेत हडपली रे, आली कशी अयोध्या जन्मास मुख्यमंत्री, इतिहास चोरणारा बिनधास्त मुख्यमंत्री, येथे बलात्कारी घडतात रोज घटना, येथे बलात्कारी घडतात रोज घटना, मणिपूर विसरतो कारा बकवास मुख्यमंत्री! इतिहास चोरणारा बिनधास्त मुख्यमंत्री! इतिहास बदलणारा दे न्याय संविधाना, इतिहास बदलणारा दे न्याय संविधाना, बहुजन हितास यावा उल्हास मुख्यमंत्री! इतिहास चोरणारा बिनधास्त मुख्यमंत्री! विश्वासघात करितो विश्वास मुख्यमंत्री! इतिहास चोरणारा बिनधास्त मुख्यमंत्री! मित्रांनो, मुख्यमंत्री साठ या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त संख्येने लोकांना पो बघण्यासाठी फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला आणि या चॅनलला अवश्य सबस्क्राईब्स करा. आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धा.